नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार कांद्याचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव म्हणजे दिनांक 5 जानेवारी 2025. बाजार समिती जुन्नर नारायणगाव आवक 48 क्विंटल, कमीत कमी 1000 रुपये क्विंटल, सर्वसंद्राई 2500 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 4000 रुपये क्विंटल. बारामती आवक 328 क्विंटल, कमीत कमी 1000, सर्वसंद्र 2800, जास्तीत जास्त दर 4000 रुपये क्विंटल जाते. बाजार समिती दौंड केडगाव आवक 1335 क्विंटल, कमीत कमी 1000, सरसंद्राई 2600, जास्तीत जास्त दर 3700 रुपये क्विंटल. बाजार समिती पुणे आवक 15,112 क्विंटल, कमीत कमी दर 1600 रुपये क्विंटल, सरसंद्राई 2550 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 3500 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी पुणे जिल्ह्यातील.